नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी माला रविशंकर, बंगलोरमध्ये राहते. मी गर्भवती असताना पाचव्या महिन्यात आम्ही नेहमीची तपासणी करायला गेलो तेव्हा माझ्या पतीने बाळाचे लिंग काय आहे असे डॉक्टरांना विचारले. माझ्या पतीचा प्रश्न ऐकून मी व डॉक्टर दोघेही थक्क झालो. डॉक्टरांनी अत्यंत घाईघाईने माझ्या पतीला सांगितले की हे बरोबर नाही आणि बाळाचे लिंग ते सांगणार नाहीत. घरी आल्यावर मी पण माझ्या पतीला सांगितले की त्यांचा प्रश्न अनुचित होता. त्या रात्री मी झोपले आणि श्री भगवान माझ्या स्वप्नात आले व मला माझे बाळ बघायचे आहे का असे त्यांनी मला विचारले. मी नाही सांगितले आणि माझ्या पतीला बाळाचे लिंग जाणून घ्यायचे होते, मला नाही. श्री भगवान म्हणाले की त्यांना माहीत आहे आणि मला माझे बाळ बघायचे आहे का असे मला विचारले. हे शक्य आहे का असे मी त्यांना विचारले. एका अटीवर ते मला माझे बाळ दाखवतील असे श्री भगवान म्हणाले. ती अट म्हणजे आम्ही आमच्या बाळाचे नाव श्री भगवान सुचवतील ते ठेवायला हवे. श्री भगवान स्वतः माझ्या मुलाचे नामकरण करत होते याचा मला अत्यानंद झाला. ही अट मी नाकारावी हे शक्यच नव्हते. मी मान्य केले आणि श्री भगवानांनी मला माझे बाळ दाखवले. ज्याच्यावर मी नजर लावून बसले होते ते कदाचित सर्वात सुंदर बाळ होते. मी मंत्रमुग्ध झाले आणि श्री भगवान तिथे आहेत हे क्षणभर विसरून गेले. मी शुद्धीवर आले आणि हे खरेच माझे बाळ आहे का असे मी श्री भगवानांना विचारले. हे अत्यंत सुंदर बाळ माझे होते. श्री भगवानांनी होकार दिला व आमच्या बाळाचे नाव कृष्णा ठेवावे असे त्यांनी सांगितले. आम्ही त्याला टोपण नाव देऊ नये किंवा क्रिशसारखे त्याचे नाव छोटे करू नये किंवा अशा प्रकारचे काही करू नये असे त्यांनी सांगितले. सर्वांनी त्याला नेहमी कृष्णा असे पूर्ण नावाने हाक मारावे असेही सांगितले. मी होकार दिला. श्री भगवान गेले आणि मी एकदम जागी झाले. मी अंथरुणावर झोपले होते हे माझ्या लक्षात आले. ती बहुतेक मध्यरात्र होती. माझ्यासाठी केलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी धन्यवाद श्री अम्मा भगवान.